Hello guys, welcome back to my new vlog. Guys, this is the second day आणि आम्ही काल तीस तेहतीस किलोमीटर चाललेलो. मग आम्ही अं, असं चालत पण होतो, परत ना गाडीत बसत पण होतो. ज्याचं लय पाय दुखतात ते, आणि पाय सगळं रात्री जड आलतो सगळ्यांचं. मग आता सेकंड डे पंपावर थांबलेलो, सगळ्यांचे आंघोळ वगैरे झालेत.
म्हसवडचे नगराध्यक्ष, माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांनी दरवर्षीप्रमाणे आपली ते त्यांच्या पंपावर चांगली सोय केली, आंघोळी सोय केलेली आहे आणि आता नाश्ता आलेला आहे, नाश्ता चालू आहे.
हा, सगळेजण नाश्ता करायला लागलेत आता. <clears throat> असा नाश्ता आलाय, सगळ्यांचा चहा पण आलाय. मग आता आम्ही सगळे चेस करून पितोय. चेस, तुम्ही पण या प्यायला. आपण पंपावर थांबलोय आणि सगळी व्यवस्था ह्याने केले. हे मा तालुका माजी अध्यक्ष, माजी नगराध्यक्ष आहेत आणि यांच्यातर्फे सगळी अं, व्यवस्था केली. आमच्या म्हणजे आंघोळ सगळं आवरणं, नाश्ता वगैरे सगळं यांच्यातर्फे झालं. म्हणून thank you तुम्हाला, thank you so much. आता यांच्यातर्फेच आरती होणार आहे आपल्या कावडीची. तर जेवढी कॅपॅसिटी आहे तेवढं चालायचं, परत ना थोडं बसायचं, परत ना अजून चालायचं, असं सुरू आहे. मग आज पण आम्ही चालायला सुरुवात केली. चला मग अं, जाऊया. ते जाता जाता झाड आहे ते आंब्याचे झाड, ते बघा आंब किती लागलेत. तुम्हाला दाखवतो, दिसतंय काय? ते आंबा लागलेत, एवढं आंबा लागलेत, पण नाही तोडत कुणाच, कशाला तोडायचा. आम्ही सकाळपासून चालतोय आणि चार पाच किलोमीटर झाला असेल आतापर्यंत, पायच उचलला नाही पुढे. आता काल पण चालत होतो ना, म्हणून आता इथं बसलोय. आता बसून उठल्यावर तर मग पोरं पुढे गेले ते, पण इथं सावलीखाली बसलोय आम्ही, या चिल्लारीच्या सावलीखाली. पण मोठी चिल्लार आहे, मस्त सावली आहे.
आता जेवण येणार शिर्के मास्तर सर, दीपक शिर्के.
हा,
मग गडावर कूच करायची. आता इथं विश्रांती, जेवण करून विश्रांती. चार वाजता जायचं इथून, इथं झोपायचं विश्रांती.
झोपायचं इथं, मस्तपैकी आपलं वडाच्या झाडाखाली झोपायचं आज दुपारच. आम्ही आजच्या दिवसाच्या दुपारच्या स्पॉटवर आलोय आणि इथं सगळ्या गाड्या थांबवल्या त्या, आणि ही वड्याच्या झाडाखाली सगळेजण बसले तिथं. म्हणजे निम्मे जण इथं वडाच्या झाडाखाली बसलेत आणि काय काय जण इथं कुस्ती खेळायसाठी आले ते या लिंबाच्या झाडाखाली. मग बघूया जरा, आता जेवण यायला लागले तोपर्यंत ही कुस्ती कशी खेळते ती बघूया. चांगला कुस्तीचा माहोल बनला इथं. कोण जिंकतंय त्याला दोन हजार रुपये बक्षीस ठेवलंय.
असं दाबून धरायचं खाली. लास्ट पंधरा मिनिट.
हा उद्या चालू.
दोन हजार रुपये विजेत्याला मिळालेले आहेत या ठिकाणी. चला झाली कुस्ती आता. वडाच्या झाडाखाली अशा पद्धतीने सगळे बसलेत, कोण झोपलेत आणि इथं जेवणाच्या व्यवस्थेसाठी चटई हातरले. आता जेवणामध्ये काय काय तुम्हाला दाखवतो आमच्या दुपारच्या जेवणामध्ये. बाजरीची भाकरी आणि दही. तुम्ही पण जेवायला या. मस्तपैकी आता जेवण झालंय आणि थंड वारेत पाणी पितोय आणि आता अशी धुंद आले झोपायची, म्हणून आता असं पडलो तरी झोप लागते. थोडा वेळ झोपायचं, मग परत ना आपल्या पुढच्या टप्प्यासाठी आपण निघायचं. मग आता तुम्हाला भेटूया झोपल्यानंतर. आता झोपेत उठून चाललोय डबल चालण्यासाठी आणि आम्हाला आता पंधरा किलोमीटर जायचं आहे. आत्ताशी आम्ही निघलोय आणि इथून पुढे सगळा माळच आहे, डोंगर भाग आहे. लांबपर्यंत कोण दिसतंय का इथं? कोणच नाही. आणि इथं तर पंधरा किलोमीटर पुढे जायचं आहे, मग तिथं आमचा रात्रीचा स्टॉप आहे. मग आता ऊन भर उन्हात आम्ही चाललोय, पण आता झोपेत उठले म्हणून फ्रेश पण वाटले. Let's go guys, Har Har Mahadev. चालत थोडं पुढे आल्यावर मस्तपैकी ऊसाचा रस मिळाला. इथं ऊसाचा गाडा होता म्हणून थांबलोय आम्ही इथे सगळे. भर उन्हात असं काय मिळालं, अमृत सारखं लागाय पाहिजे, अमृत सारखं लागतंय. सूरज भाऊ पर्यंत आलोय, त्यांना चॅलेंज दिलंय दोघांना, पंधरा किलोमीटर अशीच नेले तर एकतीसशे रुपये. पण लय पुढे आले तो, आम्ही आता गाडी तिथपर्यंत आलोय आणि मला वाटतं एक तासभर आधी निघले, तर अजून कंटिन्यू सुरूच आहे. गाईज आम्ही जरा गाडीचा सहारा घेऊन पुढे आलोय, कारण की काय होतंय, एक स्टेप अशी येते या भर किती ऊन पडले बा तुम्ही <laughs> एवढं ऊन, एक स्टेप अशी येते की म्हणजे जड होते तर पाय, म्हणजे लय पण त्रास करून घेत नाही. जोपर्यंत चालू वाटतंय तोपर्यंत चालतोय, परत ना गाडीत थोडं बसून रिलॅक्स होऊन परत ना अजून चालतोय. तर आम्ही जरा पुढे येऊन एक स्पॉट फाइंड केला आहे. इथं मंदिर आहे, किती छान मंदिर आहे. आणि आमचा स्टॉप इथेच असतोय शाळेपाशी, पण आम्ही ठरवलंय की ही ही स्पॉट लय छान आहे. मंदिरामध्ये मंडप वगैरे आत एकदम छान आहे, तिथं झोपायचा प्लॅन बनवतोय आता. मग आज रात्री आपण ह्या मंदिरामध्ये झोपायचं.
अं, शाळेपाशी सगळं जेवण आरती करून आल्यानंतर ना आपण मग इथं झोपूया आज रात्री. महालक्ष्मीचं मंदिर आहे, मग तुम्हाला दाखवतो की कशा पद्धतीनं मंदिर आहे. दिसायला तर एकदम छान दिसतंय आणि हा फ्रेश कलर दिलाय, पांढरा कलर. अजून स्मेल येते कलरची फ्रेश. आणि की छान मंदिर आहे. मंदिराच्या एंट्रन्सला छत्रपती शिवाजी महाराजांचा स्टॅच्यू आहे. आता रात्र झाले आणि आम्ही सगळेजण एकत्र जमलोय. आता आता आपल्या कावडीची आरती होणार पहिल्यांदा आणि मग आम्ही सगळे मिळून जेवणार. पती पते हर हर महादेव. मस्तपैकी आता आरती झाली. आता आम्ही सगळे जेवायला बसलोय. अशी पंगत बसले सगळ्यांची. आता जेवणामध्ये काय काय आहे ते तुम्हाला दाखवतो. चपाती, गोड चपाती, शिरा, सब्जी, खारवांग. आणि आम्ही आता फायनली मंदिरमध्ये आलोय. आता मंदिरमध्ये इथे झोपायचं. आज रात्रभर ह्या मंदिरामध्येच आहे. पण छान मंदिर आहे. Thank you so much for watching my vlog. Next डेचा व्लॉग तुम्ही नेक्स्ट डेमध्ये बघा. Bye bye.